आणि त्याचं जर ॲडिशन झालं आणि नंतर जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर आम्ही काहीच करू शकत नाही, कारण तुम्ही हायेस्ट डोस घेऊन माझ्याकडे येसाल तर आम्हाला ट्रीटमेंट करायला खूप डिफिकल्टी जाणार आहे. आणि ती सवय तोडणं आता आमच्या हातामध्ये खूप म्हणजे आम्हाला प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते. म्हणून जर तुम्हाला या टॅबलेट जर घ्यायच्या असतील तर दोन्ही टॅबलेट चांगल्या आहेत, पण कोणी कशा घ्यायच्या मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. नमस्कार मित्रांनो, दोन टाईपच्या viagra असतात. एक असतं मॉलिक्यूल sildenafil आणि दुसरं असतं एक tadalafil. हे तुम्हाला सगळ्या लोकांना माहीतच आहे. तर या दोन्ही टॅबलेटपैकी कोणती टॅबलेट चांगली आहे त्या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, प्रॉपर सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे, प्रॉपर या व्हिडिओद्वारा काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की एक टॅबलेट असते viagra, ज्याला ब्ल्यू पिल आपण म्हणतो, जे सगळ्यात अगोदर इंट्रोड्यूस झालेली आहे, त्याला 25 वर्ष झालेले आहे आज. आणि त्याच्यानंतर आली 1-2 वर्षानंतर tadalafil. आता जे sildenafil आहे ते 25 mg, 50 mg आणि 100 mg येतात. आणि tadalafil जे असतात हे 2.5 mg, 5 mg, 10 mg आणि 20 mg येतात. तर या दोन्हीपैकी जर तुम्ही मला विचारलं की या दोन्हीपैकी कोणती टॅबलेट आपण सेवन करायला पाहिजे, तर सगळ्यात मोठा म्हणजे प्रश्न की मी तुम्हाला एक सांगेल की without the prescription of the qualified doctor तुम्ही हे मेडिसिन घेऊच नका. कारण की हे ज्या मेडिसिन जितक्या चांगल्या आहेत तितक्या वाईट पण आहेत, त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात. एक दुसरी गोष्ट, ही जी औषधी तयार झालेली आहे हे वयाच्या 60-65 वर्षानंतर जेव्हा तुमचं इंद्रिय खूपच फ्लॅसिड होतं, खूप मऊ होतं, खूप नरम होतं, त्यासाठीच ही औषध तयार झालेली आहे. जर तुम्ही विदाऊट सुपरविजन ऑफ डॉक्टर जर तुम्ही घेत असाल किंवा तुमच्या मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा केमिस्टच्या सल्ल्यानुसार, तर नक्कीच तुम्हाला या टॅबलेटचं विदिन अ स्पॅन ऑफ एक 10-20 गोळ्या घेतल्यानंतर तुम्हाला त्याचं ॲडिक्शन होऊ शकतं. मग त्या गोळ्या औषध घेतल्याशिवाय तुमचं इरेक्शन प्रॉपर तुम्हाला होणारच नाही. कारण की बरेच पेशंट माझ्याकडे येतात आणि काही आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांकडे जातात, ते त्यांना समागमाच्या अगोदर एक पुडी देतात आणि म्हणतात की हे पुडी घ्या, तुमचं इंद्रिय टाईट होईल. पण मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की आयुर्वेदिकमध्ये इन्स्टंट औषध नाही, याच्यामध्ये नक्कीच वायग्रासारखं औषध ते मिळवतात आणि मग तुम्हाला कंझ्युम करण्याचा सल्ला देत असतात. तर त्याच्यामुळं पण केव्हा केव्हा माझ्याकडे जेव्हा पेशंट येतात तर त्यांना खूप ती सवय लावून टाकतात आणि ती सवय तोडणं आता आमच्या हातामध्ये खूप म्हणजे आम्हाला प्रयत्न करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते. म्हणून जर तुम्हाला या टॅबलेट जर घ्यायच्या असतील तर दोन्ही टॅबलेट चांगल्या आहेत, पण कोणी कशा घ्यायच्या मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो की sildenafil जे टॅबलेट आहे, ज्याला आपण viagra म्हणतो, ही वयाच्या 50-55च्या नंतर खूप चांगली काम करते. किंवा काही हृदयाच्या म्हणजे ब्लड फ्लो कमी असल्यामुळं किंवा काही रक्तवाहिन्यामध्ये अडथळे आले असतील तर tadalafil 2.5 mgने तुम्ही सुरुवात करायला पाहिजे. जर तुम्ही 2 तासापूर्वी tadalafil 2.5 mg घेतली तर तुम्हाला तोच रिझल्ट मिळतो जो तुम्ही 20 mg घेऊन मिळवता. पण 20 mg जर तुम्ही घेतली आणि त्याचं जर ॲडिशन झालं आणि नंतर जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर आम्ही काहीच करू शकत नाही, कारण तुम्ही हायेस्ट डोस घेऊन माझ्याकडे येसाल तर आम्हाला ट्रीटमेंट करायला खूप डिफिकल्टी जाणार आहे. तर मित्रांनो, tadalafil ही स्मूथ आहे, ही 36 आवर्स काम करते आणि जे sildenafil आहे ती फक्त 8 तास काम करते. पण जर तुम्ही टेम्पररी यंग एजमध्ये तुमच्या मैत्रिणीला खुश करण्यासाठी आणि इजॅक्युलेशन डिले करण्यासाठी म्हणजे शीघ्रपतनासाठी जर ही औषधी वापरत असाल तर नक्कीच तुम्हाला याचे साईड इफेक्ट दिसून येतील. याचे साईड इफेक्ट प्रामुख्याने कोणते दिसतात? तुम्हाला खूप डोकं दुखेल, डोळे लाल होतील किंवा तुमच्या चेहरा लाल होईल किंवा हातापायावर थोड्याशा फुंश्या येऊ शकतात किंवा ॲसिडिटी वाढू शकते, हातापायामध्ये क्रॅम्प्स येऊ शकतात आणि रात्री झोपताना तुम्हाला झोप पण पुरेशी होणार नाही, असे याचे साईड इफेक्ट असतात. याचे साईड इफेक्ट होण्याचं कारण काय आहे की ओव्हरडोजिंग. जर तुम्ही ओव्हरडोजमध्ये ही गोळ्या घेतल्या तरच तुम्हाला साईड इफेक्ट जाणून येतात. जर तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंडरमध्ये जर ह्या औषधी घेतल्या तर याचे साईड इफेक्ट होण्याचे प्रमाण खूपच कमी असतात. आम्ही पण या औषधी चांगल्या पेशंटसाठी केव्हा केव्हा आम्ही यूज करतो, पण आम्हाला तुमच्या हिस्ट्रीनुसार, तुमच्या वयानुसार आमच्या मनामध्ये पर्टिक्युलर डोजेस असतात, त्या डोजमध्ये आम्ही तुम्हाला ही औषधी टॅपरिंग डोजमध्ये देतो. म्हणजे सुरुवातीला एक टॅबलेट देऊ, नंतर तुम्हाला अर्धी सांगू आणि नंतर तुम्हाला बंद करायला सांगू. म्हणजे टॅपरिंग डोजमध्ये आम्ही तुम्हाला ह्या ट्रीटमेंट आम्ही करत असतो. तर मित्रांनो, ह्या औषधी जितक्या चांगल्या आहेत तितक्या वाईट पण आहेत, त्याचे साईड इफेक्ट पण आहेत. तर तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, रिक्वेस्ट करतो की तुम्ही कोणत्याही तुमच्या फॅमिली डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय ही औषधी घेऊ नये, हीच तुम्हाला या व्हिडिओद्वारा विनंती करतो. खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून जे फक्त मित्रांचा सल्ला ऐकून आणि आपल्या मैत्रिणीला खुश करण्यासाठी जी औषधी सेक्सवर्धक औषधी घेत आहेत त्यांना कमीत कमी साईड इफेक्ट झाले पाहिजे, म्हणून नक्कीच हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद मित्रांनो.